केंद्र आहे. सहा वाजून पंधरा मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांनी आपल्या ठेवीदारांना आपत्कालीन परिस्थितीत गुंतवणुकीच्या पहिल्या तीन महिन्यांमध्ये ठेवीची शंभर टक्के रक्कम परत करावी, असे निर्देश भारतीय रिझर्व्ह बँकेनं दिले आहे. मुदतपूर्व काढल्या गेलेल्या अशा ठेवींवर व्याज दिलं जाणार नाही, असं रिझर्व्ह बँकेनं काल जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. गुंतवणूकदारांना अन्य कोणत्याही कारणासाठी मुदतपूर्व गुंतवणूक मोडायची असेल तर मूळ गुंतवणुकीच्या पन्नास टक्के अथवा पाच लाख रुपये यापैकी जी कमी असेल तेवढी रक्कम काढता येईल, मात्र त्यावर व्याज मिळणार नाही. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे यांना मुख्यमंत्री सचिवालयाकडून कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आलाय. त्यानुसार त्यांना वित्त विभागान्वये विहित केलेल्या सर्व सेवा सुविधा मिळू शकतील, असं महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयातर्फे एका पत्रकामार्फत कळवण्यात आलंय. डॉ नीलम गोऱ्हे या वर्ष दोन हजार दोन पासून विधान परिषदेच्या सदस्य असून सध्या त्यांचा सदस्यत्वाचा चौथा कार्यकाळ सुरू आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठात नशामुक्त भारत अभियान उपक्रमाअंतर्गत शपथ घेण्यात आली. याप्रसंगी कुलगुरू निवृत्त लेफ्टनंट जनरल माधुरी कानिटकर उपस्थित होत्या. देश नशामुक्त होणं ही काळाची गरज आहे. यासाठी सर्व शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी, युवक, युवती यांच्यात जागरूकता निर्माण होणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन कानिटकर यांनी केलं. नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉ अभिजित चौधरी यांच्या हस्ते Nagpur city E V readiness plan अहवालाचं अनावरण करण्यात आलं. वाढत्या वाहनांमुळे होणारं हवेचं प्रदूषण कमी करण्यासाठी तसंच पर्यावरणपूरक अशा विद्युत वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी नागपूर महानगरपालिका इथं विशेष ईव्ही सेलची स्थापना करण्यात आली आहे. ईव्ही सेलच्या माध्यमातून विद्युत वाहनांसाठी पायाभूत सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी Nagpur city E V readiness plan तयार करण्यात आलाय. याद्वारे नागपूर शहरासाठी येत्या वर्षात दोन येत्या वर्ष दोन हजार सत्तावीस पर्यंत चाळीस टक्के नवीन ईव्ही वाहन नोंदणीचा मानस आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यातील गंगापूरमध्ये अतिसारामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीची संपूर्ण माहिती घेत नागरिकांना तात्काळ मदत कार्य करण्याचे निर्देश शासकीय यंत्रणेला पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहे. दोनशे एकतीस लोकसंख्या असलेल्या या गावात अकरा रुग्णांना उपचारासाठी भरती करण्यात आलाय. मदत कार्यासाठी प्रशासनाला आणि आरोग्य यंत्रणेला तत्पर राहण्याचे आदेश मुनगंटीवार यांनी दिले असून पिण्याच्या शुद्ध पाण्यासाठी तातडीनं आरोची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान घरोघरी तिरंगा हे अभियान वाशिम जिल्हाभरात राबवण्यात येत आहे. याच अनुषंगानं या अभियानाचा एक भाग म्हणून जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज उर्दू हायस्कूल जुनी नगर परिषद दिघेवाडी इथून महेश भवन ट्रस्टपर्यंत तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.